हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. नवीन दिवसाची छान एकदा सुरुवात आपण सकाळच्या व्हिडिओपासून केलेली आहे. आणि कसे आहात सगळे? मस्तच असाल. तर आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, रंग लाल आहे. आणि तुम्ही म्हणाल मी अशी का, तर हे मी तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये सांगेल, जो की तो संध्याकाळी येईल 7 वाजता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल मी अशी का आहे म्हणून, रेडी का नाही आहे आणि माझा अवतार असा काय. ह्याचं कारण कळणाऱ्यांना कळलं असेल आणि ज्यांना नाही माहिती आहे त्यांना मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगेलच, त्याचं काही टेन्शन नाही आहे. तर 2 आठवडे माझे व्हिडिओ नीट आले. जे जुने असतील त्यांना माहीतच असेल काय प्रॉब्लेम असतो माझा एक हप्ता. तर काही नव्हतं असं, मिस्टरांना नाईट चालू होती आणि तेच रात्री 11ला जायचे आणि यायचे 7 वाजता. 11 नंतर गेल्यानंतर ते मी व्हिडिओ काय शूट करणार आहे, ना काम दाखवू शकत ना मी काय करते ते दाखवू शकत. आणि तेव्हा मग लगेच असे पटकन 12 वाजून जातात अर्धा एक तासामध्ये. आणि झोपली तर तोपर्यंत ठीक, पुन्हा सकाळी लवकर उठून मी आधी लादी वगैरे पुसून घेते ते यायच्या आधी. मग ते झोपले तरी काही टेन्शन नाही आहे, जरी लेट उठले तरी जेवण वगैरे करून घेते, म्हणजे मग भांड्यांचा वगैरे त्यांना आवाज नको आणि डिस्टर्बसुद्धा नको ते झोपल्यावरती, म्हणून मी मला उठावं लागतं माझी कामं लवकर करण्यासाठी. तर असंच आहे, म्हणून मला काही व्हिडिओ करायला जमतच नव्हते. मी खूप प्रयत्न करायची ते यायच्या आधी, सकाळी 7च्या आधी करायची, पण नाही. त्या टायमाला नेमकी अंघोळ करून बाहेर यायची, दिवाबत्ती करायची किंवा ते यायचीसुद्धा घरी पोचून पण जायचे, मग मला काही भेटतच नव्हतं व्हिडिओ करायला. आणि आता आजपासून ते सेकंडला जाणार आहे, त्याचा काही वादच नाही आहे, आजपासून येतील आपले व्हिडिओ. तर मग नवरात्रीचा दुसरा कलर आहे लाल. खूप इच्छा आहे करायची पण नाही करू शकत. आणि मला तुम्हालाच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, जी की मी घरामध्ये खूप अशी मस्त वस्तू घेतलेली आहे. शॉर्ट्स ज्यांनी बघितलं असेल व्हिडिओ तर त्यांना समजलंच असेल काय घेतलं आहे, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी बघितला नसेल शॉर्ट्स व्हिडिओ तर नक्कीच जाऊन बघा मी काय घेतलं आहे ते, जी माझी खूप दिवसाची इच्छा होती आणि ज्या गोष्टीचा मला त्रास होत होता ना, ती गोष्ट आता फायनली आली आहे माझ्याकडे आणि त्या गोष्टीचा आता मला त्राससुद्धा होणार नाही आहे. बस ती मी अजून चालू केली नाही आहे, कारण मी अजून तिची पूजासुद्धा केलेली नाही आहे आणि ऑपरेट पण केली नाही आहे, कारण अजून कंपनीची माणसंच आलेली नाही आहेत ती दाखवायला, सर्व्हिस द्यायला, त्यामुळे नाही. आणि आता पुढच्या आठवड्यात दसराच येतो आहे, त्यामुळे आता दसऱ्यानंतरच मी तिला चालू करणार आहे. एवढे दिवस तर मी अशीच होती, असंच आत बाहेर करायची. अजून 2-3 दिवसांनी काही फरक नाही पडणार आहे. आणि असो, मी दसऱ्यानंतरच पूजा करून तिला चालू करणार आहे.
तर हा व्हिडिओ मी काही जास्त मोठा करणार नाही आहे, संध्याकाळी व्हिडिओ येणारच आहे आपला दुसरा. तर आणि नुसते व्हिडिओ बघू नका, तर प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्कीच करा आणि छान छान तुमच्या कमेंट करा, कारण तुमच्या कमेंटने ना आम्हालाही उत्साह येतो व्हिडिओ करण्यासाठी. त्यामुळे तर तुमची कमेंट आणि तुमचं एक सबस्क्राईब हे खूप महत्त्वाचं आहे. तर पटकन आता 1000ला फक्त 60 बाकी आहेत, पटकन सबस्क्राईब करा आणि 1000 1K करून टाका. वॉच टाईम काय जेव्हा व्हायचा आहे तेव्हा होईल कंप्लीट, पण 1000 सबस्क्राईब नक्कीच कंप्लीट करा. तर मला असं वाटतं या पुढच्या महिन्यापर्यंत झाले पाहिजेत 1K subscribe, तर ते तुमच्या हातात आहे. नवीन नवीन असेच व्हिडिओ बघायचे असेल, नवीन कंटेंट बघायचं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी आता 100 डेज शॉर्ट्ससुद्धा चालू केलेले आहेत. जसं की काल एक पडला, आज पण मी दुसरा सोडणार आहे संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी सोडणारच आहे मी, संध्याकाळपर्यंत नाही सोडणारच आहे मी. तर पटकन जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया अशाच एका आपण नवीन व्हिडिओमध्ये. So bye bye.